अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
मैं तेरे इश्क में गुमराह हूँ, मैं वो चांद जिसका।
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
जय शिवराय, जय भीम भावना आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा जो व्हिडिओ खरंच खूप खास आणि कडक आहे, कारण की आजचा जो व्हिडिओ आपण vfx video editing करणार आहोत आणि व्हिडिओ थोडासा सॅड आहे, तर त्यामुळे व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडेल. आजचा जो व्हिडिओ आपण काइनमास्टर ॲप्लिकेशनमध्ये एडिट करणार आहोत. तुमच्याकडे काइनमास्टर नसेल तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल आणि जे काही व्हिडिओ एडिटिंगमध्ये मटेरियल यूज केलेलं आहे ते सर्व काही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. त्याला कुठलाही पासवर्ड वगैरे काय नाही, सिम्पली जायचं आणि डाउनलोड करून घ्यायचं आहे. तिथनं डाउनलोड करण्यास काही भावना आणि बहिणींना प्रॉब्लेम येतो तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. जे काही व्हिडिओ एडिटिंगमध्ये मटेरियल यूज करतो ते सर्व काही इथं मी व्हिडिओच्या खाली लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा तुम्हाला टेलिग्रामच्या स्क्रीनवरती दिसतच आहे. तुम्हाला डिस्क्रिप्शनमधून जॉईन व्हायला काही प्रॉब्लेम आला तर टेलिग्रामवरती Rahul Pathare सर्च केला तर आपला चॅनल येऊन जाईल, जॉईन करून घ्या. एडिटिंगबद्दल तुम्हाला काही क्वेश्चन असतील, पर्सनली माझ्याशी पण तुम्हाला काही बोलायचे असेल तर तुम्ही मला इंस्टावरती मेसेज करू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि इन्स्टा ID तुम्हाला स्क्रीनवरती दिसतच आहे. अजून पण तुम्ही मला इंस्टाला फॉलो नसेल केला तर नक्की फॉलो करा. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाइमच आला असेल तर चॅनल पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की तुम्ही नंतर विसरून जातात आणि तुम्हाला आपल्या चॅनलवरती असेच एडिटिंगचे व्हायरल ट्युटोरियल बघायला मिळतील, ते पण आपल्या मराठी भाषेत, तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला जरा वेळ नाही घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करून टाकू. ओके, तर गाईज आपल्याला काइनमास्टर ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. ओपन करायच्या नंतर इथं बघू शकता तुम्हाला क्रिएट न्यूचा ऑप्शन आहे आणि हे जर काइनमास्टर तुम्हाला हवे असेल तर हे काइनमास्टर तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल. तुम्हाला इथं सिम्पली करायचं काय, क्रिएट न्यूचा ऑप्शन तिथे असेल यावरती तुम्हाला क्लिक करून टाकायचं. क्लिक केल्याच्या नंतर इथं जो 2 नंबरचा रिसिव्ह आहे हा रिसिव्ह तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे, ठीक आहे. आणि टेलिग्रामची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, जॉईन करून घ्या, ठीक आहे. Rahul Pathare सर्च केला टेलिग्रामवरती तरी पण आपलं चॅनल येऊन जाईल. इकडे तुम्हाला आता नेक्स्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असं काही इंटरफेस येऊन जाईल. तर सगळ्यात पहिले तुम्हाला मी एक बॅकग्राऊंड व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा. सिम्पली बघू शकता हा वाला व्हिडिओ आहे. बॅक येऊन जायचे. बॅक आल्याच्या नंतर तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता एक व्हिडिओ तुम्हाला शूट करून घ्यायचा आहे, जसं की थोडीशी ॲक्शनमध्ये, ठीक आहे. जसं की मी तुम्हाला एक्झाम्पलसाठी व्हिडिओ दाखवतो. आपल्याला थोडंसं पुढं सरकवायचं आहे, आधी थोडंसं ऐकून घेऊया, तुम्हाला थोडंसं दाखवतो मी. तर राईट तुम्हाला इथे यायचं आहे, बघू शकता इथं जो ब्लॅक इफेक्ट येतोय तिथं तुम्हाला यायचं आहे 3 सेकंद 7 पॉईंटपर्यंत यायचं आहे सिम्पली. त्यानंतर तुम्हाला इथं बघू शकता लेअरचा ऑप्शन जे असेल या लेअरच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे.
क्लिक केल्याच्या नंतर इकडं मीडियाच्या ऑप्शनवरती मध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला एक सिम्पल एक व्हिडिओ ॲड करायचा आहे, जसं की असं मी थोडीशी ॲक्टिंग करायची, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे थोडंसं तुम्हाला माझ्यापेक्षा भारी ॲक्टिंग येईल, हा मीच आहे व्हिडिओमध्ये, ठीक आहे. तुम्हाला थोडीशी माझ्यापेक्षा भारी ॲक्टिंग करायची, ठीक आहे, येत असेल तर थोडेसे अशा प्रकारे तुम्हाला करायची आहे. त्यानंतर तुम्हाला करायचं काय आहे, बघू शकता अशा प्रकारे. तर हा व्हिडिओ थोडासा आपला कमी पडतोय, तर सिम्पली तुम्हाला हेडवरती क्लिक करायचं आहे आणि इथं बघू शकता तुम्हाला खाली स्पीडचा ऑप्शन दिसत असेल, ठीक आहे. या स्पीडच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि याची जी थोडीशी ड्युरेशन वाढायची, ठीक आहे. बघू शकता असा स्पीड थोडासा कमी करायचा आहे, इथपर्यंत घेऊन टाकूया, ओके करूया, ठीक आहे. ओके केल्याच्या नंतर आपल्याला स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्याच्या नंतर सिम्पली तुम्हाला हेडवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर खाली तुम्हाला ब्लेंडिंग दिसत असेल, ब्लेंडिंगमध्ये यायचं आहे आणि इथं तुम्हाला खाली मल्टिप्लायवरती सोडायचं, ठीक आहे, जेणेकरून अशा प्रकारे इथं ॲड होत जाईल. आणि तुम्हाला साईडनं बघत दिसत असेल, शॅडो दिसत असेल, बघू शकता अजून पण. तर आपल्याला याला करायचं काय, यासाठी यावरती क्लिक करायचं, यावरती जे ऑडिओ येतो ऑडिओ आपण कट करून टाकूया, जे वाऱ्यावरचा आवाज वगैरे येतोय तो आपण ऑफ करून टाकूया. त्यानंतर सिम्पली तुम्हाला यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर सगळ्यात पहिले याला थोडंसं आपल्याला क्रॉप करायचं, ठीक आहे, जिथपर्यंत आपला ॲक्शन आहे, ठीक आहे. इथं आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे ॲक्टिंग करायची, व्हिडिओ शूट करून घ्यायचा आहे. त्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला क्रॉप करायचं आहे, ठीक आहे, जसं की मी करतोय, ठीक आहे, एकदम सोपं आहे. अशा प्रकारे क्रॉप करून घ्या, जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे, म्हणजे जिथपर्यंत तुम्ही दिसताय तिथपर्यंतच ठेवायचं, ठीक आहे, अशा प्रकारे, ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला सिम्पली यावरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला क्रॉपिंगच्या ऑप्शनवरती यायचं, मास्क इनेबल करायचं आहे आणि थोडंसं 2 नंबरच्या शेपमध्ये जाऊन याचा फेदर थोडासा वाढवायचा, जेणेकरून हे अंधक होऊन जाईल, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे 30 वरती ठेवूया, ओके करायचं, ठीक आहे. ओके केल्याच्या नंतर तुम्हाला करायचं काय, आता आपल्याला ॲडजस्टमेंट करायचं आहे. इथं तुम्हाला सिम्पली ॲडजस्टमेंटचा ऑप्शन दिसत असेल, यावरती क्लिक करायचं आहे आणि याला थोडंसं ॲडजस्टमेंट करायचं आहे परफेक्टपणे, ठीक आहे. तर तुम्ही तुमच्या व्हिडिओच्या हिशोबाने आणि मागल्या बॅकग्राऊंडच्या हिशोबाने तुम्ही याला ॲडजस्ट करू शकता. आणि तुम्हाला व्हिडिओ थोडासा स्कायमध्ये हे करायचा आहे, ठीक आहे, शूट करायचा आहे, मागे जास्त स्काय आलं पाहिजे याची तुम्हाला काळजी घ्यायची, ठीक आहे, जेणेकरून एकदम परफेक्टपणे व्हिडिओ दिसेल आपला, ठीक आहे. तर बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला ॲडजस्ट करून घ्यायचं आहे थोडंसं एकदम परफेक्टपणे, जेणेकरून एकदम भारी व्हिडिओ बनवून जाईल, ठीक आहे आपला. तर बघू शकता इथं तुम्हाला काही दिसत आहे की यामध्ये आता एकदम परफेक्टपणे व्हिडिओ झालेला आहे माझ्या हिशोबाने, ठीक आहे. अजून आपल्याला एडिटिंग बाकी आहे, अजून बघा तुम्ही. आणि अजून तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईमच आला असेल तर चॅनल पण नक्की सबस्क्राईब करा भावांनो, कारण की व्हिडिओ बनवायला खूप मेहनत आणि खूप टाईम लागतो. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक पण करा, तुमच्या मित्रांसोबत व्हिडिओला शेअर पण करा. तर बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला इथं खाली ॲडजस्ट करायचं, एकदम मध्यम भागी आपण याला ॲडजस्ट करून घेऊया इथे, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला प्ले करून दाखवतो, प्ले केल्याच्या नंतर तुम्हाला समजेल की व्हिडिओ कसा झालेला आहे, ठीक आहे. तर थोडासा आपण असं इथं खाली सरकून घेऊया, स्क्रॉल करूया अजून. त्यानंतर तुम्हाला हेडवरती क्लिक करायचं आहे. सिम्पली क्लिक केल्याच्या नंतर इथं तुम्हाला 3 डॉटवरती जायचं आहे आणि याचा एक डुप्लिकेट करायचा, ठीक आहे. डुप्लिकेट केल्याच्या नंतर इथं तुम्हाला बघू शकता 2 लेअर दिसेल, ठीक आहे. तर सिम्पली आपल्याला करायचं काय, एक लेअर अशी स्क्रॉल करायची, ठीक आहे. स्क्रॉल केल्याच्या नंतर इथे बघू शकता तुम्हाला करायचं काय, अशा प्रकारे इथे हा व्हिडिओ होऊन जाईल. तर तुम्हाला सिम्पल इथं खाली रोटेटचं ऑप्शन दिसत असेल, बघू शकता. या रोटेटच्या ऑप्शनवरती यायचं आहे तुम्हाला आणि याला रोटेट करून घ्यायचं इथे 1 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून, ठीक आहे, अशा प्रकारे. त्यानंतर तुम्हाला यावरती क्लिक करायचं आहे आणि इथं तुम्हाला खाली याला अशा इथं ॲडजस्ट करायचं आहे, ठीक आहे. एकदम परफेक्टपणे बघून घ्या, अशा प्रकारे तुम्हाला याला ॲडजस्ट करायचं आहे, ठीक आहे. ॲडजस्ट केल्याच्या नंतर इथं बघू शकता तुम्हाला एक ऑप्शन दिसत असेल अल्फा, याला तुम्हाला याची जी लेंथ आहे ती तुम्हाला कमी करायची, ठीक आहे. तुम्ही 50 वरती ठेवू शकता, 50 सेकंदवरती ठेवायचं आहे, जेणेकरून खाली आपला शॅडो दिसेल, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे एकदम परफेक्टपणे. तर आता करायचं काय, तुमचा व्हिडिओ पूर्ण बनून रेडी झालेला आहे, फक्त आपल्याला थोडंसं बॅकग्राऊंड जास्त झालेलं आहे तर आपण याला कट करून टाकूया, ठीक आहे. इथं कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, समोरच्या ऑप्शनवरती क्लिक करून कट करून टाकायचं, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला थोडासा प्ले करून दाखवतो की कसा बनलेला आहे आता.
मैं तेरे इश्क में गुमराह हुआ, मैं वो चांद जिसका।
तर बघू शकता एकदम कडकपणे आपला व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. तुम्हाला जास्त काही करायचं नाही आता, इथं सिम्पली शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आणि या व्हिडिओला एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती कोणी फर्स्ट टाइमच आला असेल तर चॅनल पण नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. तर चला भेटूया अशाच नव्या एडिटिंगच्या ट्युटोरियलमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.
बस हो गया आज का, बस और नहीं झेल सकता हूं मैं। एक लिमिट होती है इंसान की, एक पॉइंट होता है यार। मैं लाल पड़ जाऊंगा यार, मैं लाल पड़ जाऊंगा। अगर तुम लोगों को वीडियो पसंद आई तो यार लाइक मारो, एम रख ही नहीं रहा हूं मैं। अगर तुम्हें अच्छी लगी तो मार देना लाइक, मतलब मार ही देना यार, दिल को थोड़ा सुकून मिलता है। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसे झोपड़े में लेके जाओ या फिर उसे अपना फोकट में, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं यार, बाय।